नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण घरच्या घरी बटाट्याचा चिवडा अगदी बाहेर मिळतो तसा कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरच्या घरी बटाट्यापासून आपण पांढरा शुभ्र असा बटाट्याचा चिवडा घरीच बनवू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मार्केटमध्ये जे नवीन येतात ते बटाटे मी इथे घेतलेले आहे. तुम्ही इंदोरी बटाटे किंवा कोणतेही बटाटे घेऊ शकता. तर ते इंदोरी बटाटे चिप्स वगैरे करायला वापरतात, तर इथे ते मिळाले नाही म्हणून मी इथे जे नवीन निघतात याची सालं पातळ असतात ते घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही बटाट्यापासून हा चिवडा बनवू शकता. तर बघा, दोन्हीही बटाटे सारख्याच प्रकारचे असतात, फक्त त्यामध्ये स्टार्च कमी असतो आणि आपल्या रोजच्या वापरातल्या बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतो, त्यामुळे हे लवकर लालसर पडतात. तर मी रोजच्या वापरातले जे बटाटे असतात, फक्त हा जो नवीन निघालेला बटाटा आहे तो मी इथे घेतलेला आहे. तर त्याचे बटाट्याचे वरचे साल काढून टाकलेले आहे बघा, आणि लगेच पाण्यामध्ये ठेवायचे आहे कारण हे लालसर पडतात लगेच म्हणून. रोजच्या वापरातल्या बटाट्याला स्टार्च जास्त असतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर बघू शकता याच्यामध्ये जास्त स्टार्च असतो, त्यामुळे हे बटाटे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे कॉटनच्या कपड्याने दोन्ही बटाटे पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये किसणी घेऊन बघा, किसणी मी अशा प्रकारची घेतलेली आहे, जे अशा प्रकारे मोठे छिद्र असलेली किसणी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यावर बटाटा आडवा ठेवून किसून घ्यायचा आहे, जेणेकरून जाडसर असा किस तयार होईल आणि कुरकुरीतसुद्धा होईल. त्यासाठी तर बघा, हे आपले रोजच्या वापरातील बटाटे असल्यामुळे हे लवकर लालसर पडतात, त्यामुळे तुम्ही या ताटामध्ये जेव्हा आपण बटाटा किसून घेतो तेव्हा या ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे पाणी न घेताच किसत आहे. तर मी हा लगेच एक बटाटा किसून झाल्यावर लगेच पाण्यात टाकणार आहे, जेणेकरून हा लालसर झाला नाही पाहिजे त्यासाठी. तर बघा, इथे मी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित हा किस धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता पाणी अगदी क्लिअर आहे.
जोपर्यंत पाणी क्लिअर होत नाही तोपर्यंत आपल्याला बट तोपर्यंत हा किस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर धुतल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवू शकतो किंवा अशा प्रकारे मी इथे कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही कॉटनच्या कपड्यावर किस पसरवून घेतल्यामुळे यामधलं जे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते सर्व निघून जातं आणि हा किस थोडासा कोरडा होतो. तर आपल्याला एकदम कोरडा करायचा नाही, थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे, जेणेकरून हा तेलामध्ये छान कुरकुरा होईल यासाठी. तर बघा, दहा ते पंधरा मिनटं मी असाच या कपड्यावर सुकवायला ठेवलेला होता. तर आता हा किस सुकलेला आहे. तर आता आपण हा तळून घेणार आहोत. तर मी इथे बघा गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. दोन ते तीन बॅचमध्ये थोडा थोडा करून आपल्याला किस तळून घ्यायचा आहे. साधारणतः एका बॅचला दोन मिनटं जवळपास लागतात तळायला. तर बघू शकता तर बघू शकता असे तेलाचे बुडबुडे निघायला लागल्यावर आपल्याला व्यवस्थित हा किस खालीवर करून घ्यायचा आहे झाऱ्याच्या साहाय्याने आणि अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तुम्ही एका चाळणीवर सुद्धा तेल नितळायसाठी काढू शकता, पण बघा मी इथे अशा प्रकारे व्यवस्थित तेल निथळून घेतलेलं आहे. तर तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा हा किस ठेवून त्यानंतर तुम्ही त्याला मिक्स करू शकता, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल त्यासाठी, किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता. तर बघा अशा प्रकारे मी थोडं थोडं करून सर्व किस तळून घेते आहे. तर बघा अशा प्रकारे आपला किस तळून तयार आहे आणि अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तर बघू शकता अजिबात तेल राहिलेलं नाही जास्त. त्यानंतर याच याच कढईमधलं जे जास्तीचं तेल आहे ते काढून घेतलं आणि थोड्याशा तेलामध्ये मी आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, तर यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर बघा शेंगदाणे असे फुटले की ते काढून घ्यायचं आहे आणि त्यावरच थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तर हे मीठ टाकल्यामुळे जे आपले शेंगदाणे आहेत ते अळणी लागणार नाही त्यासाठी. तर बघा मी इथे काढून घेतलेले आहे शेंगदाणे आणि आपल्याला मिक्स करायचे नाही, वेगळ्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून हे जे तेल असतं ते त्या चिवड्यामध्ये एक्स्ट्रा होणार नाही त्यासाठी.
तर बघा, इथे आपले शेंगदाणे सर्व तळून छान तयार आहे. शेंगदाणे तळून झाल्यावर ते आपल्याला डायरेक्ट त्या बटाट्याच्या किसावर टाकायचं नाही, त्याने जास्त तेल तेलकट होतं, त्यामुळे मी बाजूला काढून घेतलेले आहे शेंगदाणे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लांबसर कापलेली मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. मी यावर थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून मिरची दाताखाली येईल तेव्हा मिरचीचा तिखटपणा लागणार नाही, त्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि मिरचीसुद्धा अगदी कुरकुरीत तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपला चिवडा जो आहे तो नरम होणार नाही आणि कुरकुरीत राहील यासाठी. तर बघा, मिरचीसुद्धा इथे मी काढून घेणार आहे. तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता. तर मी इथे फक्त काजू आणि मनुके घेतलेले आहे. तर मिरचीसुद्धा अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्तासुद्धा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल, पण चा उपवासालासुद्धा काही लोकं खातात, तर मी इथे वापरलेला आहे. तर बघा, कढीपत्तासुद्धा कुरकुरीत झालेला आहे. आता तोसुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित तळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काजू आणि मनुके तळून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी बदामसुद्धा वापरू शकता. तेल जास्त तापलेलं असल्यामुळे मनुके थोडेसे लालसर झालेले आहे, पण काही हरकत नाही. तर सर्व मी इथे तळून घेतलेले आहे. या चिवड्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही गोष्टी कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर इथे सर्व तळून तयार आहे. तर बघा, इथे मी एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये सेंध नमक ॲड केलेलं आहे. दोन्ही मिक्स करून यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून याची चवसुद्धा छान लागेल आणि सर्व चिवड्याला व्यवस्थित लागेल यासाठी. तर बघा, आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी थोडंसं चमच्याने करते आहे, कारण हा किस अगदी कुरकुरीत आहे, तर त्यामुळे मी इथे चमच्याने करते आहे. आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करून झाल्यावर आपल्याला थोडंसं वरखाली करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे यामुळे सर्व चिवड्याला मीठ आणि साखर जी आपण टाकली होती यामध्ये ते सर्व व्यवस्थित लागेल आणि चवसुद्धा तेवढीच छान लागेल. तर बघा, अशा प्रकारे कुरकुरीत आपला चिवडा तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.